अवघ्या दहा मिनिटांमध्ये तयार होणारं खमंग खुसखुशीत असं उपवासाचं थालीपीठ आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बनवणार आहोत. चला तर मग सुरू करूया. आता उपवासाचं थालीपीठ बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण इथं एक कप साबुदाणा घेतलेला आहे. आता हा साबुदाणा आपल्याला दोन ते तीन मिनटं मंद आचेवर छान असा फुलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. याचा रंग बदलणार नाही इतपत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. फक्त फुलेपर्यंत आपण हलकासा हा भाजून घेतलेला आहे. आता गॅस बंद करूया आणि आता प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपला हा साबुदाणा थंड झाल्यानंतर यामध्येच आता आपल्याला अर्धा कप भगर टाकून घ्यायची आहे. एक कप साबुदाणा आणि अर्धा कप भगर असं प्रमाण घेतलेलं आहे. एक हिरवी हिरवी मिरची आपण घेतलेली आहे. आता हे जिन्नस आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर उपवासाला जर तुम्ही जिरं खात असाल तर एक टीस्पून जिरं टाकायचं आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकून आता हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. आता हे रवाळ असं मिश्रण आपण मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. याचं तुम्ही पीठसुद्धा करू शकता. त्यानंतर आता इथं मध्यम आकाराचा बटाटा घेतलेला आहे, सालं काढून याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. हा मिक्सरला आपण आता वाटून घेऊया. हे पहा, अशा पद्धतीनं या बटाट्याची छान अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर आता यामध्ये दोन चमचे भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचं कूट आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि पाणी न वापरता बटाट्याचं जे मॉइश्चर आहे त्याच्यावर आपण आता हे पीठ मळून घेणार आहोत. पाण्याची अजिबात गरजच लागत नाही. बटाट्याचं जे मॉइश्चर आहे त्याच्यावरच आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता थालीपीठ करताना आपण थापून न घेता हे छान प्लास्टिकच्या पेपरवर लाटून घेणार आहोत. त्यासाठी इथं मी कागदाला तेल लावून घेतलेलं आहे. आता पिठाचा गोळा याच्या मधोमध ठेवून घेऊया आणि हा हे आता लाटून घ्यायचं आहे. तुम्ही हे थापूनसुद्धा घेऊ शकता, पण लाटल्यामुळे ते छान होईल म्हणून आपण इथं लाटून घेतलेलं आहे. आता साबुदाण्यामुळे छान कडाला कडनी क्रॅक जातात, पण ह्या क्रॅकसुद्धा आपल्याला चिरा याच्या मिटवून घेतलेल्या आहेत. आणि आता आपलं हे थालीपीठ जे आहे ते तयार झालेलं आहे. आता सर्व सुरुवातीला भाजून घेताना पॅनला अगोदर तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आता हे थालीपीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. थोडंसं कढईने तेल सोडून दिलेलं आहे आणि आता हे उलट पालट करून छान असं हे भाजून घ्यायचं आहे. परत एकदा दोन्ही बाजूनी आपण छान असं याला तेल लावून घेणार आहोत. तेल तूप तुम्ही इथं काहीही वापरू शकता आणि छान असं हे भाजून घेणार आहोत. आता दोन्ही बाजूनी छान असं हे आपलं थालीपीठ झालेलं आहे भाजून. त्यानंतर दुसरंसुद्धा थालीपीठ आपण त्याच पद्धतीनं लाटून घेणार आहोत. अगोदर लाटून घ्यायचं आहे आणि नंतर ज्याला खाचा पडलेल्या आहेत त्याच्या हाताने आपल्याला मिटवून घ्यायचे आहेत आणि आपलं आता थालीपीठ तयार झालेलं आहे. आता त्याच पद्धतीनं आपण हे थालीपीठ भाजून घेऊया. कडेने थोडंसं तेल टाकून घेऊया आणि उलट पालट करून खरपूस असं हे भाजून घेऊया. दोन्ही बाजूने तेल लावून छान असं आपलं हे थालीपीठ जे आहे ते भाजून तयार झालेलं आहे. आता हे काढून घेऊया. आता गरमागरम अतिशय झटपट होणारं खमंग खुसखुशीत असं आपलं थालीपीठ बनवून तयार झालेलं आहे. तुम्ही हे दह्यासोबत किंवा उपवासाच्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता. अगदी वरचं साबुदाण्यामुळं कोटिंग जे आहे ते छान असं कुरकुरीत आहे आणि मध्ये असं छान असं सॉफ्ट आपलं थालीपीठ तयार झालेलं आहे. चला तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.